नमस्कार, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उपवास रेसिपी. त्यासाठी इथं घेतलेले इथं साबुदाणा आणि भगर घेतलेली आपण, आणि ते दोन्ही प्रमाण सांगते मी तुम्हाला. साबुदाणा आपण एक कप घेतला तर तीन कप आपण भगर घ्यायची, म्हणजे त्याच्यात तिप्पट आपण भगर ही वापरायची. आता दोन्ही केलेलं आहे मिक्स आणि त्याच्यात टाकलेले पाणी. पाणी टाकून आहे ना मस्त दोन मिनटं भिजून द्यायचं आहे ते, आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं. परत थोडंसं पाणी टाकून आपण हे चांगलं भिजून द्यायचे दोन तीन घंटे. आता भिजून रेडी झालेलं आहे. मिक्सरला हे मस्त बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला झालेलं आहे हे बारीक, आणि आता आपण बनवणार आहे त्याची मस्त कुरकुरीत आणि वेगळी अशी ही रेसिपी. ह्या इथं घेतलेले मी आप्याचं भांडं, त्याच्यात टाकलेलं आहे थोडंसं तेल. तेल टाकून आपण हे बॅटर त्याच्यात आता चमच्यानी भरून घेणार आहे. आणि आपण जास्त पण नाही टाकायचं याच्यात, थोडं चिकट पदार्थ ह्या, त्याच्यामुळे थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही दोन्ही पण काही पण वापरू शकता. मस्त झालेले हे फुगून रेडी. दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता टाकलेले पलटून, आणि ही पाच दहा मिनिटात ही झटपट रेसिपी आपली ही झालेली तयार. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, आणि धन्यवाद.